जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली तालुक्यातील मलगी या गावामध्ये. एक आदर्श जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा मलगी येथील काही शिक्षण सप्ताहाचा आपण या ठिकाणी आढावा घेतोय की कशा पद्धतीनं मुलांना या ठिकाणी दर्जेदार शिक्षण या ठिकाणी गुरुजन वर्ग देतोय आणि विद्यार्थ्यामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत, सुप्त गुणांना कशा पद्धतीनं वाव ही शाळा देते, त्याचा एक शैक्षणिक आढावा आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करतोय. आता थेट जातोय मुलांपर्यंत. मुलांनी काय काय वस्तू कशा कशा प्रकारच्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत, कशा कशा पद्धतीचं गुरुजन वर्ग त्यांना या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न करतोय. तुझं नाव बेटा?
कृष्णाजी.
बरं, हे काय बनवलेस तू?
भांडे.
भांडे. कोणी सांगितलं तुला बनवायचे?
सण.
सरांनी. कोणत्या सरांनी?
गायकवाड.
गायकवाड सरांनी. त्याच्या व्यतिरिक्त, या कलेच्या व्यतिरिक्त काय काय शिकवताय सर?
चित्र काढणे सगळं शिकवतात.
अच्छा, बरं, कशामध्ये आवड आहे तुला?
चित्रकला.
चित्रकलामध्ये आवड आहे. मित्रांनो, असे काहीतरी माणसामध्ये गुण असले पाहिजेत, विद्यार्थ्यामध्ये गुण असले पाहिजेत आणि ते हेरण्याचं काम या ठिकाणी गुरुजन वर्ग करतोय. बरं, काय बनण्याची इच्छा आहे तुला उद्याला?
पोलीस.
मित्रांनो, पोलीस बनायचं आहे आणि पोलीस बनून तिला या ठिकाणी सेवा करायची आहे जनतेची. अशा पद्धतीनं विद्यार्थी या ठिकाणी घडतोय. जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण आहोत. तुझं नाव बेटा?
शिवानी.
अच्छा, कितव्या वर्गाला जातेस?
पाचव्या.
पाचव्या वर्गाला जातेस. किती विषय आहे तुला?
6.
6 विषय. कोणता आवडीचा विषय कोणता तुझा?
गणित.
गणितच का? इंग्रजी का नाही, मराठी? गणित करायला आवडते? कोणते शिक्षक शिकवतायत?
गायकवाड सर.
गायकवाड सर. वा रे वा. कशा पद्धतीने शिकवतायत तुम्हाला? चांगलं शिकवतायत?
हो, खूप छान.
बरं, तुम्हाला समजताय? आज या ठिकाणी काय काय कार्यक्रम झालेले आहे आजच्या दिनी तुमच्या शाळेमध्ये? काय घेतलेलं आहे?
चित्रकला, खूप सारे खेळ.
अच्छा, बरं, कविता वगैरे काही? कोणता भाषा परिपाठ कोणता चालू आहे तुझा? मराठीचा कोणता चालू आहे?
सातवा पाठ.
सातवा पाठ. मित्रांनो, अशा पद्धतीचं दर्जेदार शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. दुसऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत. तुझं नाव बेटा?
ऋतुजा.
ऋतुजा. आडनाव?
गुरुजी.
कितव्या वर्गात जातेस?
पाचवी.
तुझे आई वडील काय काम करतायत?
माझी आई, माझे पप्पा नाही.
अच्छा, ओके, ठीक आहे, thank you. काही हरकत नाही. परंतु तिला जिद्द आहे शिक्षणाची आणि कुठेतरी आपण ध्येयाच्या दिशेने वाटचाल करायचा हाच प्रयत्न या ठिकाणी विद्यार्थिनींचा आहे. पण कसं वाटते शाळा, कशी वाटते तुला?
खूप छान.
बरं, कशाला, कोणत्याही क्षेत्रामध्ये जाण्याची इच्छा आहे तुझी?
मला डॉक्टर बनायचं.
मित्रांनो, मेडिकल क्षेत्रामध्ये जायचं आहे आणि आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा आहे. त्या माध्यमातून कुठेतरी भोळ्या बाबडी जनतेची तिला सेवा करायची आहे, तिला डॉक्टर बनायचं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचा गुरुजन वर्ग या ठिकाणी करतोय. आपण थेट त्यांच्यासोबत या ठिकाणी संवाद साधतोय. गुरुजन वर्ग या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, मॅडम आहेत आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतोय. कशा पद्धतीने करतायत, काय करतात, त्यांच्याकडनं थेट माहिती घेऊन घेऊ. मॅडम, आपलं नाव?
नमस्कार, मी रुपाली संदीप गवळी.
पण काय सांगणार, हसत खेळत शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने ज्ञान प्राप्त करतात?
आमचा उद्देशच आहे आणि जिल्हा परिषद शाळा ही म्हणजे हसत खेळत शिक्षण देणारी शाळा आहे. कृमीयुक्त शिक्षण मुलांना इथे भेटतं. मुलांचा सर्वांगीण अंगाने इथे विकास होतो, म्हणजे नाही फक्त बौद्धिक तर त्यांचा शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि बौद्धिक असा सर्वांगीण विकास ही आमची जिल्हा परिषद शाळा करत असते.
अच्छा, बरं, विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध परीक्षा सुद्धा या ठिकाणी शाळेमध्ये घेतल्या जात आहेत आणि प्रावीण्य या ठिकाणी विद्यार्थी मिळवत आहेत. या संदर्भामध्ये काय सांगाल?
विविध स्पर्धा परीक्षांना आमचा म्हणजे विद्यार्थ्यांवर म्हणजे विद्यार्थी केंद्रित आम्ही हे करतो की ज्याही काही स्पर्धा परीक्षा असतील त्या स्पर्धा परीक्षांना आम्ही विद्यार्थ्यांना बसवतो आणि त्या दृष्टीने त्यांची संपूर्ण तयारी करतो.
अच्छा, बरं, घटतं प्रमाण या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी या ठिकाणी दिसतंय, काय त्याला कारण काय आहे?
कारण म्हणजे पालकांची मानसिकता की इंग्रजी शाळांमध्ये शिक्षण जास्त आहे आणि तो जो त्यांचा जो त्यांनी जे
भौतिक सुविधा त्यांना हा हा
आकर्षित जे केलेलं आहे पालकांनी, त्यामुळे पालक तिकडे ओढल्या गेलेले आहेत.
बरं, आपण सुद्धा या ठिकाणी सरकारी शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण हे लागलेलं आहात, बरोबर आहे?
हो.
पण काय वाटतंय की बा प्रायव्हेट शिक्षण आणि या ठिकाणी जिल्हा परिषदच्या प्रशासनामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहे, काय
प्रायव्हेट शिक्षण जे आहे ते फक्त मुलांचा बौद्धिक विकास करण्यावर भर देतं, पण जिल्हा परिषद शाळेतील जे शिक्षण असतं ते मुलांचा सर्वांगीण अंगाने विकास होतो.
पण काय सांगाल, डबल एक प्रश्न आहे आमचा की बा काही मुलांना या ठिकाणी ही जी शेतकरी कष्टकरी जनतेची या ठिकाणी मुलं आहेत आणि त्यांना घडवण्याच्या पाठीमागे आपला एक चांगला प्राध्यापक सुद्धा आहे, त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने त्यांना गुण रुजवतात त्याच्यामध्ये, त्यांच्या सवयी असतील वगैरे,
हा जो त्यांच्यातील जी कला आहे, त्यांच्यातील जी गुण आहे, त्यांचे ते गुण जोपासण्याचा प्रयत्न इथे आम्ही करतो. म्हणजे कोणाला काही गायन क्षेत्रामध्ये आवड असेल, कोणाला चित्रकलेमध्ये आवड असेल, तर त्या त्या अंगाने विद्यार्थ्यांचा विकास करतो.
मुलांना सुप्त गुणांना वाव देण्याचं काम या ठिकाणी ही जी शाळा करते. आपल्या.